नमस्कार मंडळी, आज आपण दुपारच्या जेवणासाठी अगदी साधी सोपी अशी ही थाळी तयार करणार आहोत. तरी देखील अगदी पोटभरीची आणि अगदी चविष्ट अशी ही थाळी तयार होणार आहे. छान भरपूर असे पदर सुटलेला पराठा आणि त्यासोबत सोया चंक, पत्तागोबी आणि शिमला मिर्च मिक्स आज आपण ही भाजी तयार करणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे बघा, त्यासाठी सर्वात आधी मी सोया चंक घेतलेले आहेत आणि त्यामध्ये पाणी टाकून एक चमचा मीठ टाकून ते छान असे शिजण्यासाठी ठेवलेले आहेत. इथे आपल्याला थोड्या प्रमाणात हे शिजवून म्हणजेच सत्तर टक्के हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण जोपर्यंत आपले सोया चंक तयार होतील तोपर्यंत पत्तागोबीसुद्धा इथे आपण कापून घेणार आहोत. तर इथे पत्तागोबी छान आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे, म्हणजे पत्तागोबी शिजतेही लवकर आणि दिसायलाही छान दिसते. तर इथे बघू शकता आपण ही पत्तागोबी कट करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे छान बारीक अशी ही कट करून घ्यायची. आता त्याचबरोबर आपण जी शिमला मिर्च घेतलेली आहे ती शिमला मिर्चसुद्धा कट करून घेणार आहोत. तर इथे आपण अशा प्रकारे छान बारीक अशी ही कट करून घेणार आहोत. तर शिमला मिरचीसुद्धा लवकर अशी शिजली जाते त्यामुळे. आता थोडी कोथिंबीरसुद्धा आपण कट करून घेणार आहोत. तर त्यानंतर मग आपण भाजीच्या फोडणीची तयारी करून घेणार आहोत. ते दुसरीकडे आपले शिमला मिर्च कट करून तर झालेली आहे आणि सोयाचंकसुद्धा आता बऱ्यापैकी शिजत आलेले आहे. तर एकदा चेकसुद्धा करून घेऊ. तर इथे बघू शकता आपले सोयाचंक आता शिजलेले आहेत. तर थोडे थंड करून घेऊया. तर इथे आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे सात ते आठ लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर पाणी न टाकता बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपलं हे बारीक करून झालेलं आहे. आता सोया चंकसुद्धा आपले इथे थंड झालेले आहेत, त्यामधलं मी पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला हे सोया चंक हाताने तोडून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला दाखवतेच त्याप्रमाणे आपल्याला हे तोडायचे आहेत. छान शिजलेले असल्यामुळे हे लगेचच तुटल्या जातात. आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घेता येऊ शकतात, पण त्यामध्ये ते जास्त बारीक होतात. तर आपल्याला असेच हे थोडे जाडसरच ठेवायचे आहेत, त्यामुळे हे आपण हातानेच तोडून घेत आहोत. आता सगळेच असे सोयाचंक आपण हाताने तोडून तयार करूयात आणि त्यानंतर मग भाजीच्या फोडणीची सुद्धा तयारी करून घेऊया. तर अगदी सहजपणे हे तुटल्या जातात. तर अशा प्रकारे हे पूर्ण माझे सोयाचंक हातानेच पूर्ण असे मी थोडे तोडून घेतलेले आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये तेलसुद्धा टाकून घेऊ. तर भाजीची माझी पूर्ण तयारी झालेली आहे. तर आता इथे भांड्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण थोडा हिंग, अर्धा चमचा मोहरी, जिरं टाकून घेणार आहोत. जिरा आणि मोहरी छान फुटल्यानंतर इथे मध्ये आपण जे आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे.
आणि तेलामध्ये छान ही परतून घ्यायची आहे. इथे आता आपण दुसऱ्या कुठल्याही खडा मसाल्याचा वापर करणार नाही आहोत. तर अगदी रोजच्या जेवणासाठी, टिफिनसाठी मुलांच्या तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, चवीला खूप अप्रतिम अशी ही भाजी तयार होते. तर आता हे जे आपण पेस्ट टाकलेली आहे आलं लसूणची ती परतून घेऊया आणि त्यानंतर काही कोरडे मसाले घालूया. त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, एक चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, हळद आणि चवीप्रमाणे लाल तिखट, तिखट थोडं जास्त ठेवलेलं आहे आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व कोरडे मसाले आपण छान असे तेलामध्ये परतून घेऊया आणि त्यानंतर इथे पत्ताकोबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर पत्ताकोबी, शिमला मिर्च आपण इथे टाकून घेऊया. आता भाजी शिजत असताना आपल्याला यामध्ये अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही, कारण इथे आपण ही भाजी वाफेवर शिजवणार आहोत आणि शिमला मिरचीला थोडंफार पाणी हे सुटतंच. तर इथे आपण आता ही भाजी याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि एक वाफ काढून घेऊया. तर पाच मिनिटानंतर इथे परत आपण एकदा आपली भाजी चेक करून घेऊया. तर बऱ्यापैकी आता ब-, बघू शकता भाजी थोडी कमी झालेली आहे, म्हणजे पत्तागोबी शिजल्यानंतर थोडी कमी होते. तर आता इथे आपण अजूनपर्यंत या भाजीमध्ये मीठ टाकलेलं नाही, कारण आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही दोनदा मीठ टाकल्यामुळे. तर आता आपण पूर्ण हे सोयाचंक यामध्ये टाकून देणार आहोत आणि त्यानंतरच मग पूर्ण भाजीत आपण मीठ टाकणार आहोत. तर असं केल्यामुळे आपल्याला एक मिठाचा अंदाज येतो. आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता पूर्ण भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. तुम्ही अशा प्रकारे भाजी टिफिनमध्ये मुलांना चपातीचा रोल तयार करून त्यामध्ये भरूनसुद्धा देऊ शकता. मुलं अगदी आवडीने ही भाजी खातील. तर आता आपण हे पूर्ण भाजी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण इथे परत एकदा पाच मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत. छान अशी ही मिक्स करून झालेली आहे. वरून परत एकदा कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पाच मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. तर आता पाच मिनिटानंतर इथे बघू शकता आपली भाजी खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. छान अशी पूर्ण मिक्स करून घ्यायची, म्हणजे सर्व कोरडे मसाले एकसारखे सगळीकडे लागतात. आता आपण एक पराठासुद्धा तयार करून घेऊया. कणिक आधीच मी मळून घेतलेली होती. यामध्ये अर्धा चमचा मी कलोंजी आणि ओवा टाकलेला आहे. यामध्ये तेल अजिबातही घातलेलं नाही आणि थोडं मीठ घातलेलं आहे. आता याची छान पातळ अशी चपाती मी करून घेतलेली आहे. आज आपण याचा पराठा तयार करणार आहोत. तर अगदी छान पातळ अशी चपाती आधी लाटून घ्यायची आणि नंतर मग त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. तर ही चपाती बघा छान पोळपाटभर मी लाटून घेतलेली आहे.
आता आपण या इथे तेल टाकणार आहोत. आता तुम्ही म्हणाल इथे तेल थोडं जास्त घातलेलं आहे, तर आता पराठा म्हटल्यानंतर त्याला तेल हे थोडं जास्त लागतंच. तुम्हाला जर कमी आवडत असेल तर तुम्ही कमी देखील इथे लावू शकता. तर हे टाकलेलं तेल सगळीकडे छान असं पसरून घेतलेलं आहे आणि त्यावर थोडं पीठ, गव्हाचं पीठ मी टाकून घेतलेलं आहे. आता ते सुद्धा सगळीकडे आपल्याला या तेलावर पसरून घ्यायचं आहे. तर आता बघा, हे सर्व पसरून झाल्यानंतर याचा आपल्याला रोल तयार करायचा आहे. तर हा असा रोल पूर्ण तयार करून घ्यायचा आहे. अगदी सहजपणे हा रोल तयार होतो. आणि आता रोल तयार केल्यानंतर पुढची जी स्टेप आहे ती तुम्हाला मी, मी सांगणारच आहे. तर हा रोल हलकासा आपल्याला थोडा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे हा थोडा लांबला जातो. आणि आता हा तयार झालेला रोल आपण बघा चाकूने याला थोडे हलकेसे आपण कट देणार आहोत. तर हे असे कट आपल्याला याला द्यायचे आहेत, म्हणजे जो आपण पराठा तयार करणार आहोत त्याला छान असे पदर तयार होतात. तर आता हे पूर्ण कट दिल्यानंतर आपण याला थोडं हलकंसं हाताने प्रेस करून घेणार आहोत आणि वरूनही थोडं याला आपण तेल लावून घेणार आहोत आणि थोडं वरून गव्हाचं पीठ असं भुरभुरणार आहोत हलकंसं. आता याचा आपल्याला परत एकदा रोल तयार करायचा आहे. तर हा असा रोल तयार करून घ्यायचा आणि हाताने हलकासा आपल्याला हा प्रेस करून घ्यायचा आहे असा. आणि परत एकदा याला आपण पीठ लावून घेणार आहोत आणि याचा पराठा आपण तयार करून घेणार आहोत. दुसरीकडे तवासुद्धा मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता लाटत असताना जास्त यावर दाब द्यायचा नाही, हलक्या हाताने हा पराठा आपण तयार करायचा आहे. इथे कणिकही जशी तुम्ही रोज चपातीसाठी मळता अगदी तशीच मळली तरीही चालेल, जास्त घट्ट नाही किंवा जास्त सैल नाही, रोजच्या सारखी आपण जी चपातीसाठी मळून घेतो तशीच अगदी. तर आता बघा हा पराठा आपला तयार झालेला आहे. असा आकार याला द्यायचा लहान मोठा तुमच्या अंदाजाप्रमाणे. आणि आता हा पराठा आपण भाजून घेणार आहोत. तवा फक्त पराठा भाजत असताना छान गरम असायला पाहिजे. आता हा पराठा छान आपण सोनेरी रंगावर भाजून घेणार आहोत. आलटून पालटून याला आपण दोन्ही बाजूंनी तेल लावणार आहोत. तेल लावल्यामुळे पदर छान असे सुटले जातात आणि पुढे तुम्हाला हा पराठा दिसणारच आहे कसा तयार होतो. तर आता हलका उलटण्याने आपल्याला थोडा हा प्रेस करून घ्यायचा. तर बघा म्हणजे सर्व कडेपर्यंत हा छान शिजला जातो, म्हणजेच भाजला जातो. तर इथे बघा याला हलका हलका आता सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. अगदी काही मिनिटातच हा आपला पराठा भाजून तयार होतो. तर आता जसजसं मी याला उलटण्याने प्रेस करत आहे तसतसे याचे पदर तुम्ही बघू शकता छान असे सुटायला सुरुवात झालेली आहे. अगदी अशा प्रकारे तुम्ही पराठा मुलांना तूप तेल लावून जरी दिला तर अगदी नुसतं पराठाही मुले आवडीने खातात, इतका हा चवीला छान लागतो. तर हा अशा प्रकारे आपला पराठासुद्धा आता छान असा भाजून तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा हा पराठा. तर हा बघू शकता असा किती छान कडेपर्यंत भाजला गेलेला आहे. तर अशा प्रकारे आता हा पराठा तर तयार झाला. आता पुढची स्टेप म्हणजे बघा, आता एका ताटात मी टाकून घेतलेला आहे. हलकासा दोन्ही हाताने आपल्याला हा प्रेस करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी. म्हणजे बघा हा किती असा पूर्ण याचे पदर सुटतात. तर मी तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे, एकदम एक एक खारीसारखे याचे पदर मोकळे होतात. तर बघा हा मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवत आहे. आणि अगदी म्हणजे आपण मैद्याचा नाही गव्हाच्या पिठापासून हा तयार केलेला आहे, म्हणजे मुलांसाठी हेल्दीसुद्धा आहे. तर अशा प्रकारे ही आपली आजची थाळी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच उपयुक्त रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.